ओम शांती शांती शांती. तर बघा, आज भावपूर्ण श्रद्धांजली आपण दिलेली आपले विष्णू मायाभोर देसाई, वरिष्ठ गाडा मालक, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो सर्व गाडा मालकांच्या वतीने. आणि आजच्या मैदानात बघा, भारत केसरी मथुरवाल्याचं आगमन झाले. आमचे कुमार रणवीर राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण यांचा या ठिकाणी आगमन झाले. मथुरची एंट्री झाली आजच्या मैदानात. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्या बैलाने बघा अख्खा महाराष्ट्र गाजवलाय, अशा मथुर बैलाचं या ठिकाणी आगमन झाले. आपले या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आमचे शुभम शेठ पाटील, गौरव शेठ बाने, आपले देखील सहर्ष स्वागत आहे. आणि सागर भरत मध्ये दविल यांना जोर दिले, जे हनुमान प्रसन्न सर्वज्ञ कैलास बैकर वाकस अशी सुंदर गाडी मैदानात जमली. आणि आता ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. आता ज्या गाड्या कृपया जमल्यात त्यांना विनंती करतो, आपल्या लवकरात लवकर बैला पायथ्या घेऊन चला. आणि आमच्या बिंदोना दणदणीत नावले जे मसुआ प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार, पवार सेक्शन डीएसपी ग्रुप चिखलोली अंबरनाथ, फक्त बलजुरी सर उजवी, दोन बादल्या दोन गोट्यांनी स्वतःची बैला मैदानाच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड बिनजोड. जय मसुआ प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार, पवार सेक्शन डीएसपी ग्रुप चिखलोली अंबरनाथ, फक्त बलजुरी सर उजवी, दोन बादल्या दोन गोंड्या दोन बिनजोड आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या आणि स्वतःची बैला पाहिजे.